बातमी आहे नाशिकमधून. त्र्यंबकेश्वर रोडवरील हॉटेल अमृत गार्डन समोर अपघात झालाय. छोटा मालवाहू ट्रक आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहन यांची समोरासमोर धडक झाली आहे. एअरबॅग उघडल्यानं गाडीतील प्रवाशांचा यावेळेला जीव वाचलाय. अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. पोलिसांकडनं घटनेची चौकशी आता सुरू आहे. त्र्यंबकेश्वर रोडवरचा हा भीषण अपघात आहे. समोरासमोर ही दोन गाड्यांची टक्कर झालेली आहे. सुदैवानं एअरबॅग उघडली, त्यामुळे गाडीतील प्रवाशांचे प्राण वाचलेले आहेत. तसंच या छोट्या टेम्पोमधीलही कोणी जखमी झालेलं नाही अशी माहिती मिळते. मात्र जोरदार अशी ही धडक आहे. चुकीच्या पद्धतीनंच हा खरं तर प्रवास सुरू होता आणि त्याचाच फटका आपण बघतोय बसलेला आहे. रॉंग साईडने म्हणजे उजव्या बाजूनं अतिशय वेगवान पद्धतीनं ही गाडी आलेली आहे. मात्र वेळीच एअरबॅग उघडल्यात आणि गाडीतील प्रवासी वाचलाय. त्याच बाजून बघतोय आपण मागून येणारी गाडी सुद्धा सतर्क होती, कारण समोरून येणाऱ्या गाडीचा वेग अतिशय जोरदार होता हे पाहिलेलं असल्यामुळे चालक जागरूक होता. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे, त्याच्यात आवाजही स्पष्टपणे ऐकायला येतोय. जोरदार अशी ही धडक झालेली आहे.